हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तर्रीदार असा स्वादिष्ट फणसाचा रस्सा तयार करणार आहे. यासाठी अर्धा किलो कच्चा फणस तळून घ्यायचा आहे. भाजीसाठी फणस अगदी कच्चा घ्यावा, म्हणजे भाजी अगदी स्वादिष्ट तयार होते. फणस छान लहान मोठ्या आकारामध्ये कापून घेतल्यानंतर त्याला आपण तळून घेणार आहे. फणस तळून घेताना तेल तापलेलं असावं. थंड तेलामध्ये फणस तळला तर तो तेलकट होतो. अशा प्रकारे गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून छान असा फणस आपण तळून घेतलेला आहे. तळून घेतलेला फणस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि राहिलेला फणससुद्धा तळून घेणार आहे. तर्रीदार असा फणसाचा रस्सा तयार करून घेण्यासाठी वाटण वाटून घेणार आहे. मी इथे कांदा पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे कांदा पावडर नसेल तर तुम्ही कांदा वापरावा. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची छान जाड बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. जितका भाजीचा रस्सा तयार करायचा आहे त्या प्रमाणानुसार आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान अशी जाड बारीक वाटून घ्यायची आहे. यामध्ये आपण सुक्कं खोबरं वाटलेलं नाही, तर मी यामध्ये थोडा ओला नारळ घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी आणि तयार केलेली पेस्ट तेलामध्ये छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्या. वाटण तेलामध्ये परतून घेताना पाव चमचा हळद, पाव चमचा धणे पावडर, गरजेनुसार लाल मिरची पावडर आणि भाजीसाठी मी काळा मसाल्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला. सर्व साहित्य वाटणामध्ये आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. Trupti's Kitchen चॅनलवर तयार करून दाखवलेली कांद्याची पावडर आपण यामध्ये एक मोठा चमचाभर टाकलेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त प्रमाणामध्ये तयार करायची असेल तर कांद्याची पावडर त्यानुसार वापरावी. वाटण परतून घेताना थोडं मीठ घालून परतावं आणि तळून घेतलेले फणसाचे काप छान अशा तयार झालेल्या वाटणामध्ये एकत्र करावे. तुम्ही बघू शकतात वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. वाटणामध्ये फणस एकत्र करून यावर तुम्ही हिरवी कोथिंबीर घाला आणि डब्यासाठी कोरडी भाजी न्यायची असेल तर भाजी तयार आहे. इथे आपण थोडा रस्सा तयार करणार आहे, त्यामुळे मी थोडं पाणी घालून फणसाला वाफ देऊन घेते. रश्श्याला एक उकळी आल्यानंतर छान असा फणसाचा तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला सुद्धा फणसाचा तर्रीदार रस्सा तयार करायचा असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट झटपट तयार होणाऱ्या खानदेशी पारंपरिक रेसिपीसोबत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.